रेखाताई आता कमेंटला कमेंट होते का बघा व्हिडिओला, कारण दोन नंबरचा ब्ल्यू दिला मी तुम्हाला आता. आधी पण दोन नंबरचाच होता. उषाताई म्हणता जेवण झालं का रेखाताई? नीलू दादा
असं पाणी बेटा खायला सुरुवात पडतील तिकडं जात नाही कोपऱ्यात एकदम.
माझं जेवण नाही झालं अजून.
नाही मग तो कधी काय
नीलू दादा म्हणतात विठ्ठल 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 विठ्ठल. Thank you दादा सपोर्टिंग. उषाताई म्हणतात जेवण झालं का रेखाताई नीलू दादा? तुम्ही ही सजाए. उषाताई म्हणतात इंगळे दादा आज हसायला परवानगी आहे. हो बिंदास, आज हसायला परवानगी आहे, काही प्रॉब्लेम नाही. रेखाताई म्हणतात नाही उषाताई अजून. ओके ओके, पाठवा मग टमरेला तुम्ही आता. <laughs> आपले टमरेल गँग काय पळून गेले काय म्हणजे टमरेल घेऊन श्रावणच्या पहिल्याच दिवशी. उषाताई म्हणतात गपचूप गपचूप असा. नाही नाही गपचूप गपचूप नाही. रेखाताई सपोर्टिंग, thank you ताई, thank you supporting. Chandrakant दादा आले ते अजून हसलो असतो मग चांगलं. शीतलताई पण नाही आलेल्या. Thank you रेखाताई, thank you उषाताई supporting, thank you. हां नाही ऐका सर, सर्वांना सर्वांनी ऐका, आजपासून आहे ना मी रोज दोन वाजता आहे ना मुख्य लाईव्ह घेणार आहे हां दुपारची. सर्वांना सांगून ठेवतो मी, रोज दुपारी दोन वाजता मुख्य लाईव्ह होणार आहे माझी, सर्वांनी लक्षात घ्या. मुख्य हां, मी काही बोलणार नाही, मी कमेंट बिमेंट काही वाचणार नाही कोणाच्या. Thank you उषाताई, thank you रेखाताई सपोर्टिंग. आज घेतली होती अडीच वाजता, पण उद्यापासून दोन वाजता होणार, रोज दुपारी दोन वाजता. उषाताई म्हणता ओके दादा, कारण मी प्राजुताईला सांगितलं होतं ना, तर प्राजुताई म्हटले दादा अडीच वाजता नका घेऊ, दोन वाजता घ्या, म्हणजे तेवढ्याच मला पाच दहा मिनटं तुम्हाला सपोर्ट करायला भेटेल. दुपारी दोन वाजता चालू केली तर. म्हटलं ठीक आहे चालते, मग रोज दोन वाजता चालू करणार मी आता मुख्य लाईव्ह. रेखाताई सपोर्टिंग, रेखाताई सपोर्टिंग, उषाताई supporting, thank you thank you supporting. तेवढंच म्हटलं वॉच टाईम वाढा ना आपला जरा. Thank you thank you रेखाताई, thank you उषाताई. उषाताई रेखाताई वॉच टाईम किती झाला तुमचा? माझा झाला आहे सिक्स हंड्रेड. उषाताई म्हणता अनिल दादांची पण असते लाईव्ह दुपारी. हो का? पण अनिल दादा ती तीन टाईम घेतात मग. उषाताई म्हणतात तीनशे झाला. ओके ओके, चांगला झाला की मग. माझा झाला सहाशे. उषाताई ठप सपोर्टिंग. रेखाताई म्हणतात हो का? हो हो.
Thank you उषाताई, thank you supporting, thank you thank you. रेखाताई म्हणतात नऊशे, चांगलं झालं की मग तुमचं पण. पण चार हजार करायला आपल्याला नाकी नऊ येणार आहेत बरं का. या आताच तीनशे आणि पाचशे नऊशेला आणि सहाशेला आता नको नको व्हायला लागला. अजून तर दिल्लीचा दरवाजा लांब आहे माहिती आहे का. <laughs> नको नको ते माहिती आहे का. लाईव्ह घेऊन घेऊन नुसतं तोंड दुखते. उषाताई म्हणतात रेखाताईचा चांगला झाला मग. हो खूप छान. रेखाताई म्हणता हो ना दादा, आता काय करतात ताई, आता नाही इलाज आहे आपल्याला माहिती का. मला मला आहे ना खरंच नकोच वाटते लाईव्ह माहिती का. नुसतं बडबड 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 करावं लागतं. <laughs> असं वाटतं कधी कधी त्यापेक्षा ते मोठे मोठे व्हिडिओ बनवून टाकलेले परवडतात. Thank you thank you उषाताई, thank you supporting, thank you रेखाताई. पण ते काय आता सबस्क्रायबर वाढवण्यासाठी, वॉच टाईम वाढवण्यासाठी आपल्याला लाईव्ह घेणं भागत आहे. कारण मोठे मोठे व्हिडिओ तर मला काही करायला वेळच भेटत नाही अजिबात. त्याच्यामुळे लाईव्ह हा एकमेव पर्याय आहे. रजा दादा म्हणतात टाटा बाय बाय. हो दादा thank you, खूप खूप धन्यवाद तुमचं, तुम्ही आले मला सपोर्ट केला एवढा. उषाताई म्हणतात दिलीप दादा नमस्कार. दिलीप दादा गेले, सुरुवातीला झाले होते. एक नंबरचं लाईक डन आहे त्यांचं, दिलीप दादांचं. रेखाताई सपोर्टिंग करतात, thank you thank you. श्यामाताईंची पण लाईव्ह चालू झालेली आहे, मला नोटिफिकेशन आला आता.